नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मिठाच्या या 5 उपायांनी तुमच्या घरात येईल सुख समृद्धी. मीठ जसं अन्नाला चव देतं, मिठाशिवाय अन्न जसं बेचव लागतं, तसंच मिठाला 14वं रत्न देखील म्हटलं आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा मिठात चमत्कारिक शक्ती असते, त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात समृद्धी येते. म्हणजे मीठ आपलं जेवण तर चविष्ट बनवतेच, पण जीवनसुद्धा चविष्ट बनवते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच आज आपण बघणार आहोत वास्तुशास्त्राप्रमाणे मिठाचे केले जाणारे उपयोग आणि त्यातून मिळणारे चमत्कारिक फायदे. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, वास्तुशास्त्राप्रमाणे काचेच्या बाऊलमध्ये मीठ भरून ते शौचालय किंवा स्नानगृहात ठेवावे. असं केल्याने वास्तुदोष दूर होतो. याचे कारण म्हणजे मीठ आणि काच हे दोन्ही राहूच्या वस्तू असल्याने अशा प्रकारे राहूचा नकारात्मक प्रभाव दूर करण्यास मदत मिळते. राहू ग्रहाला नकारात्मक ऊर्जा, कीटक, किटाणूंचा कारक मानले गेले आहे. त्यामुळे घरातील सुख आणि समृद्धी, आरोग्य यांच्यावर प्रभाव पडतो. हे वाटीतील मीठ ओलं झालं असल्यास ते बदलत राहावे. नंबर 2, काचेच्या बरणीत मीठ भरून घराच्या कोपऱ्यात ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. राहू केतूची दशा सुरू असल्यास, मनात वाईट विचार येत असल्यास, तसेच भीती निर्माण होत असल्यास हा प्रयोग अत्यंत लाभदायक ठरतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा खेचली जाते. नंबर 3, मिठाचे खडे लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून घराच्या मुख्य दाराला बांधल्याने घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही. व्यवसायात प्रगतीसाठी मुख्य दारावर आणि तिजोरीवर अशी पोटली बांधून लटकवणे योग्य मानले जाते.
नंबर 4, रात्री झोपताना पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून हात पाय त्या पाण्याने स्वच्छ धुवावेत. यामुळे ताणतणाव दूर होतो आणि तुम्हाला शांत झोप येते. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव देखील याने दूर होतो. नंबर 5, घरातील सुख मुलांमध्ये असते. लहान मुलं आजारी असल्यास पूर्ण कुटुंब आजारी होऊन जाते. अशात मुलांना दृष्ट लागू नये आणि ते निरोगी राहावे यासाठी आठवड्यातून एक दिवस मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ मिसळून मुलांना त्या पाण्याने आंघोळ घालावी. तर मंडळी, हे अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण या उपायांनी तुमच्या घरातील सुख समृद्धीमध्ये वाढ होऊ शकते. मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.